राम राम मंडळी, कोल्हापूरकर बोलतोय. काल आपण रानमेवा जो बघितला त्याच्यात आपण उंदराच्या कानाची भाजी बघितली होती आणि काल जशी चर्चा झाली त्या पद्धतीने आपण पुढं जी शेंडेलाची भाजी आहे, शेंडवेल म्हणतात त्याला, ग्रामीण भागात शेंडेल म्हणतात, शेंडवेल म्हणतात. तर अशा पद्धतीची त्याची पानं असतात, अशा पद्धतीची पानं असतात आणि त्याचा जो कवळा वरचा जो शेंडा असतो तो शेंडा काढून आणून याची भाजी बनवली जाते. अगदी अप्रतिम भाजी होते ही. आणि या शेंडवेलाची जी भाजी असते त्याचा जो मोहर येतो पिकल्यानंतर, त्या मोहराची पण भाजी चांगल्या पद्धतीची होते. अगदी छान, जसं जे आपण माशाच्या अंड्यांची भाजी करतो ना त्या पद्धतीची भाजी होते, अगदी बेस्ट क्वालिटीची भाजी. तर या शेंडवेलाच्या भाजीला अप्रतिम चव असते आणि हे आपल्या सह्याद्रीच्या पर्वतरांगेत आपल्याला मिळते, पाहायला मिळते. आणि या पद्धतीच्या भाज्या दैनंदिन जीवन म्हणजे ह्याचा जर वापर केला तर चांगल्या पद्धतीचं आपण निरोगी आयुष्य हे करू शकतो. आणि अशा पद्धतीचं आयुष्य आपण हे करायचं असेल तर ह्या सेंद्रिय भाज्या ज्या जंगलात ज्या मिळतात त्या पद्धतीच्या आपण जर भाज्या सेवनात ठेवल्या आणि याची बियाणी जर तयार केली आणि ह्याच्या आपण जर प्रॉपर ह्या भाज्या दैनंदिन शेतात आपल्या काढून जर खाल्ल्या तर याचा चांगलाच आपल्याला फायदा होईल. तर अजून पुढच्या भागात आपण दुसरी भाजी घेऊन येतोय, तोपर्यंत धन्यवाद.